नमस्कार, आपण पाहताय voice of India news आणि आपण आहात माझ्यासोबत, मी आहे सलीम खदीब. पाहूया मुंबईतील काही महत्वाच्या घडामोडी. पाहूया पुढील ही बातमी. भीमराज सेनेच्या वतीने मनोहर वसंत कांबळे यांचा मुंबई आझाद मैदान या ठिकाणी धरणे आंदोलन.
पनवेल पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पनवेल पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनोहर कांबळेंना न्याय मिळालाच पाहिजे.
पनवेल तालुका पळस्पे गावातला भीमराज सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष. साहेब, माझ्यावरती या पनवेल शहर पोलीस स्टेशनने, मी मनोहर कांबळे, माझा भाऊ छोटा राकेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य आहे. आम्ही दोघं समाजासाठी, समाजावरती अन्याय अत्याचार झाला तर पोलीस स्टेशनला जाईत असतोय, परंतु आम्ही तिथं जावा नाही, त्यांना जाब विचारावा नाही, ह्याकरता महादेव शेवाले, राजेंद्र घेवडेकर ह्या दोन अधिकाऱ्यांनी दारू माफियाला हाताशी धरून आमच्यावरती खोटी एनसी केली. पहिले 24 तारखेला एनसी केली, नंतर 25 तारखेला केली, 26 तारखेला केली. ज्यावेळी 26 तारखेला माझ्यावरती एनसी झाली आमच्या दोघां भावांवरती, तेव्हा मी लातूरला होतो. तिथं मला फोन आला का तुमच्यावरती चॅप्टर झाले, तुम्ही पोलीस स्टेशनला या. तर त्याचा जाब विचारण्यासाठी गेलो, ते बोलतो की ही खरी गोष्ट आहे, तर तुम्ही याला दम दिला. तर बोलतो तुम्ही व्हिडिओ चेक करा, आमचा फोन चेक करा. हे काही न करता आमच्यावरती दोघांवरती चॅप्टर दिले आणि ते चॅप्टर आम्ही घेणार नाही. मी आता उपोषणाला बसलोय. भीमराज सेनेच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्षांनी मला सांगितलं की तुमच्यावरती जर अन्याय झालाय तर तुम्ही उपोषणाला बसा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि पूर्ण संघटना पाठीशी आहे. तर मी त्या पोलिसांना एकच सांगेन की हा राजेंद्र घेवडेकर आहे, हा जातीवादी इन्स्पेक्टर आहे, त्याच्यावरती चौकशी करून त्याने अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा. या महादेव शेवाल्याला रायगडच्या बाहेर हद्दपार करावा, जेणेकरून अजून हे बेकायदेशीर धंदे वाढणार नाही आणि गुंडागिरी कमी होईल. जर मला 9 तारखेला DCP साहेबांनी बोलवले, तिथं मला जामीन द्यायचा आहे. मी DCP साहेबांकडे जाणार आहे 9 तारखेला, मी दोघं भाऊ जाणार आहेत. न जामीन घेता मला आतमध्ये टाकला तर ह्याच्या पुढे माझा जेलमध्ये पण उपोषण चालू असणार आहे.